शिरपूर पोलिसांची धडक कारवाई. राष्ट्रीय महामार्गावर दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेली पुणे जिल्ह्यातील टोळी जेरबंद. गावठी पिस्तूल, जिवंत काडतुसे आणि कार जप्त. शिरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी शनिवारी रात्री गुप्त माहितीच्या आधारे केलेल्या धडक कारवाईत पुणे जिल्ह्यातील पाच गुन्हेगारांची टोळी दरोडा टाकण्याच्या तयारीत असताना सुळेफाटा परिसरातून जेरबंद केली आहे. या कारवाईत पोलिसांनी दोन गावठी पिस्तुले, 11 जिवंत काडतुसे आणि एक टाटा टियागो कार असा एकूण सुमारे 3,61,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना रात्री गुप्त बातमी मिळाल्यानंतर त्यांनी तातडीने दोन पथके तयार करून सुळेफाटा परिसरात सापळा रचला. बातमीप्रमाणे रस्त्याच्या कडेला एक कार आणि मोटरसायकल दिसली. पोलिसांनी कारजवळ जाऊन पाहिले असता चार संशयित इसम कारमध्ये बसलेले आढळले, तर एक जण मोटरसायकलसह पळून जाण्यात यशस्वी झाला. झडतीदरम्यान पोलिसांना गावठी पिस्तुले, जिवंत काडतुसे आणि वाहन मिळाले. यात संशयित प्रेम उर्फ सनी अनिरुद्ध चोपडे, राहणार रावेत, पुणे, कृष्णा सुभाष सौराते, राहणार बिरदवडी, चाकण, अंकुर रमेश कारले, राहणार चांदूस, खेड, अनिकेत सुरेश वाळुंज, राहणार चांदूस, खेड. त्यांचा पाचवा साथीदार अद्याप फरार असून त्याचा शोध सुरू आहे. पोलिसांनी जप्त केलेल्या मुद्देमालात 9 mm बोरच्या दोन गावठी पिस्तुलांसह 11 जिवंत काडतुसे आणि टाटा टियागो कारचा समावेश आहे. या प्रकरणी शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात महाराष्ट्र पोलीस कायदा कलम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राथमिक चौकशीत ही टोळी पुणे जिल्ह्यातील विविध गंभीर गुन्ह्यांमध्येही सहभागी असल्याची माहिती मिळाली आहे. अटक आरोपींना न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यांना पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय पोलीस उपअधीक्षक सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जयपाल हिरे व त्यांच्या पथकाने केली.